नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सगळेच बघतायत. तर बिग बॉस मराठी टीम एमधून जान्हवी किल्लेकर यांच्यावर भरपूर सध्या कॉमेंट्स आपल्याला बघायला मिळत आहेत. सर्व मराठी जनता ह्या जान्हवीला वैतागलेलीच आहे. तर मी असा विचार केला की बिग बॉस संपल्यानंतर निक्की, अरबाज, इरिना यांचं करिअर तर हिंदीत सेट आहे, त्यामुळे त्यांचं बिग बॉस संपल्यावर पण कमाई चालूच राहील. प्रॉब्लेम आपल्या तीन मराठी माणसांना, ते जान्हवी किल्लेकर, वैभव चव्हाण आणि घनश्याम दरोडे, कारण घनश्याम यांची पुढारी म्हणून इमेज पूर्णपणे संपलेली आहे. त्यामुळे मी सरकॅस्टिझममध्ये असा विचार केला की जान्हवी, वैभव, घनश्याम यांना बाहेर आल्यावर मालिकेत तर काम मिळणार नाही, मिळालं तर त्यांची मालिका चालणार नाही, कारण जनता रागाने टी आर पी पाडेल आणि मग नाईलाजाने यांना यांचंच चॅनल चालू करायला लागेल आणि स्वतःची मालिका स्वतःलाच बनवायला लागेल. असा विचार केल्यावर मला एक ईशान टी व्ही हा नवीन चॅनल दिसायला लागला आणि तयार झाली ही मालिका कन्सेप्ट. तर मी निलेश जोशी ही मालिका कन्सेप्ट आपल्या परिसरात सादर करतो. किल्लेकर प्रोडक्शन निर्मित, किरण प्रकाशित नवीन मालिका माझे तोंड गटारीचे फक्त आणि फक्त ईशान टी व्हीवर रोज रात्री आठ ते साडेआठ वाजता. पुनःप्रक्षेपण हाच एपिसोड दिवसभर दाखवण्यात येईल, कारण आमच्याकडे इतर काही दाखवण्यासारखं नाहीच आहे. या मालिकेत नायक नायिकेच्या भूमिकेत वैभव आणि इरिना, प्रमुख खलनायिका जान्हवी किल्लेकर, विनोदी भूमिकेत घनश्याम दरोडे, दिग्दर्शक आहेत वैभव सी म्हणजेच आपले वैभव चव्हाण, संगीत आहे इरिना लुडकोवा आणि निर्माते आहेत निकी तांबोळी आणि अरबाज पटेल. तर बघायला विसरू नका, लवकरच येत आहे ईशान टी व्हीवर माझे तोंड गटारीचे.
अरे घ- गटारी आली, मागवा रे.
गटारी.
आओ गटाली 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 आली ले आ.
गटारी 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 आली रे.
दारूची बोटल माथोली बोकडे फिलिंग लई लई भारी रे.
गटारी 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 आली रे. दारूची बोतल मासोली बोकड फिलिंग लई लई भारी रे.